नाही, आम्ही नाही का त्यांच्या लाडक्या बहिणी? नाही आहे का?
INDAPUR आगारामध्ये आलो आहोत. आगारामध्ये आज एसटीचा संप असल्या महाराष्ट्रभर एसटीकडून संप पुकारण्यात आला आहे. तर येथील कर्मचाऱ्यांचा संप पुकारण्यामागचे कारण काय आहे हे आपण येथील कर्मचाऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. संप पुकारलाय कशामुळे, काय
पगारवाढ.
नेमकं महाराष्ट्र शासनाकडे नेमकं कशा पगारवाढी?
10 वर्ष झाला पगारवाढ झालेली नाही कर्मचाऱ्यांना आणि काही आश्वासन देतात आणि गुंडाळतात.
गेल्या 6 महिन्यापूर्वी अशा प्रकारे सरकारविरोधात तुम्ही संप पुकारला गेला होता.
विलिनीकरणचा मुद्दा होता, ती त्या विलिनीकरणच्या मुद्द्यावर ती संप पुकारलेला होता. ती बी संप असंच चिरडला सरकारने.
मग त्या प्रश्नावर काय मार्ग निघाला का
काही निघालेला नाही.
आणि आता परत एकदा तुम्ही संपाची हाक दिलेला आहे.
ती संपाची हाक आम्हाला पगार 10 वर्ष झाला पगारवाढ मिळाली नाही, ह्याच्यामुळं आम्ही संपाची हाक दिलेली आहे.
आता सध्या INDAPUR शहरातून लॉंग रूटच्या बस बंद आहेत, पण लोकलच्या काही बस चालू आहेत. यावर
आता त्या वर्ण आदेशाप्रमाणे सकाळी एक फेल झालेला आहे सगळा, ते आता सगळे जमा होऊ लागले गाड्या डेपो. हां, आता संपूर्ण बंद होईल.
म्हणजे आज 12 वाजेपर्यंत सर्व बस बंद होतील.
बंद होतील, संपूर्ण बंद होईल, महाराष्ट्र पूर्ण बंद होईल.
कामगारांना तुटपुंजा पगार असल्यामुळं संप पुकारायची पाळी आली. मागची 6 महिने संप करून तर काही उपयोग झाला नाही. तरी आता सरकारकडून मोठी अपेक्षा आहे की कामगारांना काहीतरी न्याय दिला पाहिजे.
साधारणपणे एका प्रत्येकी बस चालक किंवा वाहकाला पगार किती मिळतो?
साधारणतः कसं असतं, जसं जसं लागलेले आहेत सर्व्हिस जशी जशी होईल त्याप्रमाणे पगार आहे.
एखादा नवीन 1 वर्षापूर्वी 1.5 वर्षापूर्वी लागला असेल कर्मचारी त्याला
साधारणतः त्याचं 14-15 हजार रुपये पगार मिळतो त्याला साधारणतः. आणि त्याच्या खालोखाल म्हणा गेलं तर 25-26 हजार, जास्तीत जास्त 20 वर्ष सर्व्हिस झाली त्यांना 40,000.
40,000 नाही.
पगार हा वेळेवर मिळतो का?
वेळेवर मिळतच ना आता पगार. ह्यांनी सवलती देऊन ठेवल्या आहेत सगळ्या, त्यामुळं हा पगार 7 तारखेचा कंप्लीट पगार जातो 14-15 तारखेला. आणि कोर्टाने मागं निकाल दिला की ST कर्मचाऱ्याला वेळेत पगार द्या 7 तारखेला. पण सरकार जेव्हा पैसे देईल हे सवलतीपोटी तेव्हा कामगारांचा पगार दिला जातो.
आता ऐन गणपतीच्या सणावर बसचा प्रश्न हा उपस्थित झाला आहे, यामुळे प्रवाशांकडून चिंता उपस्थित केली जाऊ शकते. यावर
काय झालं, मागं तरीच आम्ही 20 तारखेला बैठक झाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादा यांच्याबरोबर. त्यावेळेसला त्यांनी काय सांगितलं होतं की समिती नेमतो आम्ही. समिती नेमली त्यांनी, सगळं झालं, त्याच्यावर परत बैठक झाली, तारखावर तारखा दिल्या, त्यामुळे ही वेळ आज आली.
त्यांनी जर मागच बैठक घेतली असती तर आज प्रवाशांचे हाल झाले नसते. शेवटी आम्ही त्यांना 3 महिने झाले त्यांचे.
विनंती आहे की वेटीस एसटीच्या कर्मचाऱ्यांनी तुम्हाला वेटीस धरलेलं नाही, हे वेटीस तुम्हाला धरलेलं आहे की हे उपमुख्यमंत्री अजित पवार हे असतील, हे दोन चार मंत्री आहेत ना, हे लाचखोर मंत्री आहेत सगळे, भ्रष्टाचारी मंत्री आहेत सगळे. माझा एसटीचा कर्मचारी अगदी धुतल्या तांदळासारखा आहे, अहोरात्र त्यांना सेवा देतो. आणि माझ्या कर्मचाऱ्यांना जर असे दिवस असतील आणि तुम्ही काय सोंग करता असेल, लाडकी बहीण लाडका भाऊ अमकं तमकं, ही सगळ्या साफ फसवणुकीच्या गोष्टी आहेत, त्याच्यात मला खोलात शिरायचं नाही. पण माझ्या कर्मचाऱ्याला आज जर नाही निर्णय झाला तर हे दिवस तुम्हाला पुढं बघायला मिळतील. आणि माझा एसटीचा कर्मचारी एकही मिनिट गाडी बाहेर काढणार नाही. तुम्ही किती बी बैठका लावा अजून आणि किती बी काही बी करा, आम्ही 6 महिने घरी बसून आमचा परपंच जोपासला आहे. तुमच्यावर आम्ही असं उद्धार होऊन जगत नाही. तर आम्ही काय बी करू, एखादीची मोलमजुरी करू, एखादीचं गटार काढू, वेळ पडली तर तुमच्या घरातली गटार काढू, पण तुम्हाला असं आम्ही डगमगणार नाही, एवढंच माझं सगळ्या मंत्र्यांना सांगणं आहे. आणि आम्हाला आमचा मध्यंतरी संप झाला, प्रत्येक आमदार आम्हाला पाठीशी घातलं की आम्हाला तुमचा पाठिंबा, अरे कशाचा पाठिंबा तुमचा, तुम्ही लाचखोर मंत्री, तुमचा पाठिंबा कशाचा आहे आम्हाला, कशाचाच नाही. आम्हाला जर पाठिंबा असता तर आम्हाला आज ही वेळ आमची एसटी बंद करायची वेळ आली नसती. आणि आता लोक सांगतात प्रवाशांना वेटीस धरला आहे, गणपतीचा काळ आहे, पंढरपूरची वारी असती. आम्हाला आमचा कुठलाही हेतू नसतो की प्रवाशांना वेटीस धरणं हा आमचा हेतू नाही. प्रवाशांना वेटीस कोण धरतंय, ही लाचखोर सरकारच धरतंय, एवढंच मला सांगतो.
येणारे आंदोलन केले तुम्ही एक प्रकारे सरकारला यातून काय मत व्यक्त करू शकता?
आम्हाला ह्यातून सरकारला एवढंच सांगायचंय की सगळ्यांना सगळ्या सवलती दिल्या, एसटी कर्मचाऱ्यांनाच का नाही? का नाही? आम्ही नाही का त्यांच्या लाडक्या बहिणी? नाही का? सगळ्यांना दिलं, आम्हाला का नाही दिलं?
लाडकी बहीण सरकारने योजना आणून एक प्रकारे महाराष्ट्रभर महिलांची सहानुभूती घेतली, तर दुसरी बाजूला एसटी कर्मचारी महिलांना कमी पगार दिला जातो, यावर
ह्यावर काय अख्खं कुटुंब चालवायचं, सगळ्या जबाबदाऱ्या घ्यायच्या, परत सगळ्या अधिकाऱ्यांचं बोलणं खायचं, रोडवर गेलं लाईनवर सगळ्यांचं प्रेशरमध्ये जगायचं. आम्ही उभा राहतो, आम्ही ज्यावेळेस बुकिंगला उभा राहतो त्यावेळेस आमच्याबरोबर पैसे देण्या घेण्यापासून असा व्यवहार करतात लोक, तरी पण आम्ही तसंच राहतो. आणि सगळ्या सवलती तुम्ही त्यांना देताय आणि आम्हाला नाहीये. आम्ही कोण नाहीये का? आम्ही कर्मचारी म्हणून काम करतो, म्हणजे आमची चूक आहे का? आम्ही सगळ्यांना घरापासून घरापर्यंत सेवा देतो, सगळ्या मुलींना मुलांना सगळ्यांना तुम्ही सवलती दिल्यात. एसटी कर्मचाऱ्यांची मुलं शिकली का हो? आहेत का कुठल्या क्षेत्रात चांगल्या? ठराविकच लोकांची मुलं आहेत. आमची मुलं आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेत घालायची. आमच्या मुलांना वाटत नाही का मोठ्या शाळेत शिकावं? आमच्या मुलांना पैसे भरून आम्ही मोठ्या मोठ्या फी भरून आम्ही नाही शिकू शकत. हा,
साधारणपणे तुम्हाला पगार किती मिळतो?
आत्ता मला 14-15 हजार रुपयापर्यंत मिळतो.
त्यामधून काय कटिंग?
त्यामधून कटिंग होतं. आम्ही बँकेचे कर्ज काढतो, सोसायटीचे कर्ज काढतो, त्यातून सगळं भागवायचं. 4-5 हजार रुपये हातात येईल, त्यातून सगळं.
ओव्हर टाईम केला तर त्यावर
ओव्हर टाईम करूच शकत नाही. मी 40 किलोमीटर राहते, ओव्हर टाईम केला तर त्यातून किती येणार आहे?
आणि तो ओव्हर टाईमचा पगार वेळेवर मिळाला जातो का?
एक तर पगारच आमचा वेळेवर होत नाही. सरकारने आम्हाला फक्त आश्वासनं दिली, 7 तारखेला पगार होईल होईल म्हटलं, 10 तारीख, 15 तारीख, 20 तारीख येते, आमचा पगार वेळेवर होत नाही. आमच्याकडं लक्षच देत नाही. आमच्या लोकांनी सारखे आंदोलनं करायचे, सारखे भांडणं करायचे, सारखे ते आम्हाला पत्र देतच आहेत, हे तारीख ते तारीख, एकाही तारखेला पगार वेळेवर नाही झाला.
आता या आंदोलनात महाराष्ट्रभरातील बस चालक आणि वाहक हे सहभागी झाले आहेत. याचा परिणाम ही सरकारवर होईल का?
होईल, त्यांनी जर डोक्यात घेतलं तर होईल, नाहीतर आम्हाला वेठीस धरतील, आणखी आमच्यावर काहीतरी कारवाई करतील. मागच्या वेळेस 6 महिने आम्ही संपात राहिलो, कित्येक जणांची घरं बुडाली. काही लोकांनी तर व्याजाने पैसे काढून, काही लोकांनी गवंड्याच्या हाताखाली कामं केली, काहींना मंडई विकली, काहींना सगळ्यांनी काही काही करून जगवलीच ना मुलं. काय करणार, पर्यायच नाही ना.
या संपाचा महाराष्ट्रभर प्रवाशांवर होतोय परिणाम, पण याचा महाराष्ट्र सरकार काय दखल घेईल याविषयी?
आता काय माहिती, त्यांना जर खरंच कर्मचाऱ्यांची माया आली तर दखल घेतील, नाही आली तर अजून परत आहे तेच चालू.
पण प्रवाशांचा यात हाल होणार.
प्रवाशांचे आम्ही हाल केलेच नाहीत, प्रवाशांना आम्ही वेठीस धरलंच नाही. आमचा राग आहे ते सरकारवर आहे. आम्ही प्रवाशांना का वेठीस धरू? आम्ही त्यांच्या सेवेसाठीच आहे, आम्ही त्यांना का वेठीस धरू? आम्ही त्यांना वेठीस धरलेलंच नाही. आमचं भांडण आहे ते सरकार बरोबर आहे.
म्हणजे येणाऱ्या काळात सरकार विरुद्ध बस कर्मचारी हा सामना रंगेल.
हां, सरकारी आणि बस कर्मचारी.
तर आपण पाहू शकता की महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्रातील बस वाहक चालक यांच्यामध्ये येणाऱ्या काळात सामना रंगेल हे 100% गृहीत झालेलं आहे. इंदापूरहून विशाल भोंग, राजकीय सामना न्यूज.